नवीन आणि जुने सातबारा पाहण्याचे एकमेव ठिकाण, माझी भूमी.
सगळं बघा, कनेक्शन विनेक्शन सगळं लावून आता निघालो आहे तिकडे. आलोच बघा दिसत. ही 7.5 HPची मोटर शंकर भाऊंची आहे. काय ते दिसतंय का? झाकून ठेवलं.
नमस्कार मित्रांनो, आपल्या atulshedage Vlogs चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग सुरू करूया.
जे मागचं वावर बघताय ना, तिथं तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल आपण काढलाय भात. तर काय होतं माहिती आहे का, प्रत्येक वर्षी हे जे वावर आहे ना मागचं, हे जरा पडून राहतं, कारण की इथं पाण्याचा प्रॉब्लेम आहे गावाकडं. आता हे बघा, हे आता तुम्ही म्हणाल पाण्याचा प्रॉब्लेम कसं काय, हे मागं धरण दिसतंय ना, पाणी भरपूर आहे, पण तिथनं इथपर्यंत असतं जी मोटर आहे <laughs> त्या मोटरीला नसती लाईट. जसं फॉर एक्झाम्पल कृषीची लाईट. आता सध्या तर सीन असा आहे की सकाळी 9 ते संध्याकाळी 5पर्यंत कंटिन्युअस लाईट ही ठेवली आहे. पावसाळ्यात तर लाईटच नव्हती, त्यामुळं आम्ही काय होप्स सोडून दिले होते. आता हे आलं आहे सगळं, ते पेरायचं ते आलं आहे मशीन, ते दाखवतो तुम्हाला इकडं आल्यावर. साधारणतः हे आमचं 8 गुंठ्याचं रान आहे, या बांधापासून ते त्या बांधापर्यंत. तर इथं आम्ही आता 10 किलो हे आणलं आहे, गहू आणलं आहे. हे बघा, यात गहू आहे बघा, पेरत पेरत चाललं आहे. सरी झाल्या तयार, दिसतं ते का तुम्हाला वरनं? नाही?
सगळं काम झालं आहे, A to Z रित्या वाफे तयार केले, सरी तयार केलं. आणि हे बघा, हे पाईप टाकले तिथं. आता गावाला कसं असतं, प्रत्येकाचा वार असतो पाण्याचा. आता आमचा वार आहे उद्या, उद्या आहे ना दुपारनं. आता मला आहे तर दुसरी कामं, आणि सकाळी अजून ज्यांना सकाळी पाणी पाहिजे त्यांचं पाईपलाईन अजून जोडायचं बाकी आहे. आपण सगळं हातरून ठेवलं आहे. आणि बघा इथं ती आहे बघा, ती खोलायचा. 9 वाजता लाईट येते, आता लाईट गेली, 5 वाजता लाईट जाते, 5:30 वाजलेत. आता डायरेक्ट भेटूया उद्या सकाळी पाणी द्यायला. आता हा बघा, हा आहे दुसरा दिवस. सगळ्या पाईपा विपा सगळ्या आणल्यात आपण, मागं पाईप हातरून ठेवलेली. 9 वाजता लाईट येते, त्यासाठी पटापट पटापट चाललंय सगळी काम. आयला हा टी आहे इथं लागतो. ही 4 इंचाची पाईप आहे. त्याच्यानंतर ही पण 4 इंचाची पाईप आहे, ह्याला म्हणतात बेंड, 4 इंचाचंच आहे. आणि हा एक कनेक्टर. तर ही जी आपली पाईप आहे ना, ही छोटी, ही 3 इंचची पाईप आहे आणि ती आहे 4 इंची. तर त्यासाठी आता इकडे 4 इंच घुसवायचा आणि इकडे 3 इंच आणि इथं बांधायचं आणि पाणी मग जाते. चला बांधूया. काय किती 9 वाजता आलेलो, 10 वाजलेत, 10:15, 10:15, 10:20 झालेत. पहिल्यांदा पाणी बघा तिकडे सोडलं त्या कोपऱ्यामध्ये, पण शेताची वावर लेवल नसल्यामुळे ना पाणी काय तिकडे चढण झालं, म्हणून परत मोटर बंद करून सगळं बघा कनेक्शन विनेक्शन सगळं लावून आता निघालो आहे तिकडे. आलोच बघा दिसते <laughs> लय बेकार बापरे. तरी पप्पा होते म्हणून बरं आहे, पप्पांना तिकडे पाठवलेलं. मोटर 7.5 HPची मोटर आहे, त्यामुळे प्रेशर लय आहे. आणि कसं आहे, कसं आहे माहिती आहे का, चुकीतनंच माणूस शिकतो. आमचे जे जुने वाटेकर होते ना, त्यांना काय आयडिया नव्हती, त्यांनी आम्हाला सांगितलं. म्हणजे साधारणतः ही कितीची गोष्ट माहिती आहे का, एक 3-4 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. युजली ती असतात ना, ती 4 इंची पाईप असते आणि त्यांनी आम्हाला सांगितली 3 इंची पाईप आणा. पाईप आम्ही आणली आणि त्याच्यानंतर टीचा वापर कधी झालाच नाही. मागच्या वर्षी टीचा वापर झाला, त्यावेळेस आम्हाला समजलं यायला आपण चुकीची पाईप आणली, <laughs> रिप्लेस पण करू शकत नाही. म्हणून आता राहू द्या. आता 20-20 फुटाच्या 2 पाईप आणायच्यात. आणि आता मी काय केलं आहे, थोडं डोकं लावलं, पाणी आता तिकडनं काय वर चढणं झालं, म्हणून काय केलं, ही पाईप इथनं आणली आणि कापलेली मध्ये पाईप, तर तिथं जॉईंट केली आणि पाणी बघा इथं सोडलं. आता पाणी तिथं जाते. आता इथली एक वाफ सोडायची, तोडायची, म्हणजे पाणी तिकडं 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 जाईल. हा ही सरी भरली ना तर इकडं पाणी सोडत राहायचं, मग ही सरी भरेल, ती सरी भरेल, आणि नंतर इकडचं पाणी पाजून झालं ना, मग इथं जे जॉईंट लावला ना तो काढायचा आणि तो तिकडे टाकायचा. असं हे प्लॅन आहे. काय झालं, मी उद्या जाणार आहे लंडनला, उद्या रात्री माझी फ्लाईट आहे, त्यामुळे हे सगळं करणं गरजेचं आहे. मला इथनं जायचं मुंबईला, मुंबईवरनं माझी फ्लाईट आहे. आणि घरातल्यांना आईवडिलांना काय एवढं जमणार नाही पळापळी करायला, म्हणून म्हणलं आपणच करा.
हा वाफा भरला. आता या इकडे ह्या सरीला पाणी जातं. ओके. <laughs> आयुष्यामध्ये मी कधीच शेती केलेली नाही बरं का, हे फर्स्ट टाइम मी सगळं करतोय, पण मजा येते, लय मजा येते. रील आणि व्हिडिओमध्ये बघायला वेगळं वाटतं, पण प्रत्यक्षात करायला जे बांधकाम आहे ना, असलं मस्त फिलिंग होतं ना, एक नंबर. <laughs> ज्यांची शेती असेल त्यांना समजत असेल. यायला पार्लेजी पण खाल्ले. सकाळी हालत लय खराब झालेली, <laughs> म्हणलं की होतंय की नाही. 11:30पर्यंत लाईट होती, 11:30ला लाईट गेली, ती डायरेक्ट आता बघा 3 वाजले, 3 वाजता लाईट आली. तर साहेबांना फोन केला, तर साहेब म्हणले की झाडं कापायची का चाललेत असं तसं काय, त्याच्याला सगळा गोंधळच आहे. शेतकरी शेती करण्याचा इच्छुक आहे, पण हे असं पाण्याचा बमाव आहे. आता बघा तरी शंभूराजे साहेबांनी 9 ते 5 हे केलं, नाही तर युजली ह्या टायमाला ना रात्रीची लाईट असते. पण रात्रीचं काय झालं, बिबट्यांचा आणि जनावरांचा जरा वावर जरा जास्त झाला आमच्या भागामध्ये, त्यासाठी आपले जे आमदार आहेत शंभूराजे देसाई साहेब, त्यांनी थोडी रिक्वेस्ट करून 9 ते 5च्या दरम्यान फक्त लाईट द्या, त्यामुळे ते बरं झालं. 9 ते 5मध्ये तुम्ही कधी पण पाणी सोडू शकता. परंतु आता झालं काय, यांची आता हे वीज वितरणवाल्यांची, महावितरणवाल्यांची अशी नाटकं सुरू झाली, कुठं झाड कापतात ते काय करतात, यांना अगोदर कापायला काय होतं काय माहिती. आता शेतकऱ्यांचं आता हे तरी मी काल पेरले, ती जी वावरं आहेत ना ती 2 दिवसापूर्वी पेरलेत. आता हे PG दादा आहेत आमचे, त्यांचं वावर पेरून 3 दिवस झालेत. आता त्या बियाला कीटक लागल काय लागल काही नाही, लाईटाचं अशीच बोंब. काल दिवसभर लाईट होती, आज घालवली. आता 3 वाजता लाईट आली, आता 2 तास आहे, 2 तासात माझं होईल पाणी पाजून. बघा सगळं 4:30 वाजलेत, पाणी बघा फुल टकाटक. <laughs> आता हा एवढा हे राहिलं आहे, हे काय इथनं पाणी बघा इथं या वाफ्याला सोडलं आहे. हा वाफा इथपर्यंत भरला ना, हा आता वाफा भरला, आता फक्त हा हा एवढा एवढा राहिला आहे, हा एवढा टवका राहिला आहे. खतरनाक, त्याच्या आयला लय वेळ लागतो, 3 तास लागले, 3 तास अख्खं शेत भरायला. पाणी झालं व्यवस्थितरित्या पाजून. आता आपण आले मोटर बंद करायला. बघा इथं सगळ्यांच्या मोटर आहेत आपली, तर बघा ती चालू आहे ना ती, ही 7.5 HPची मोटर आहे शंकर भाऊंची. हा काय ती दिसते का, झाकून ठेवल्या. मागच्या वेळेस ती खाली होती तेव्हा तिथनं आम्ही लिटरली 8 ते 9 माणसं होतो आणि प्रॉपर बिल्डरसारखी <laughs> त्यांना उचलली नाही, म्हणजे बघा केवढी खतरनाकवाली. पांढरं बघा, हे बघा, हे सगळं ही आहे. हा जो आहे ना हा ॲटो आहे, म्हणजे लाईट गेली ना तर लाईट गेली तर काय होतं, आपल्याला परत मोटरचं बटन दाबायला लागतं, हे हिरवंवालं. हे कसं आहे ॲटो आहे, हे बघा मनू आणि ॲटो लिहिलं आहे का, ॲटो केला ना तर मोटर आहे ना ते ॲटोमॅटिक चालू होते, हे करायची गरज नाही. आता करूया, आपलं काम झालं बंद, ॲटो बंद आणि हे बंद.
आज आहे पुढचा दिवस. माझा कॅमेरा ना जरा <clears throat> समजायला थोडा अवघड आहे, <laughs> कारण की एक दोन शॉट हे काढलेले मी. आपले बघा jeep तिथे, तर jeep नी आणलेलं मी पायपा. आता पायपाचा मी शूट केलं, पण ते काही शूट काय झालं काय झालं, मी कॅमेरा चेक करताना ना माझ्याकडून काय झालं, जी सेटिंग आहे ना ती माझ्याकडून झाली चेंज, ते झालं इमेजवर, त्याच्यामुळं व्हिडिओच्या ऐवजी आले फोटो आणि एकच फोटो आला. जाऊ द्या, एवढं चालते. हे बघा, हे जे आहे ना ह्या पायपा आणल्या बघा मी, पायपा आणि हे जॉईंट आणले. ही 40 फुटाची 20 फुटाची पाईप आहे, टोटल 40 फूट आणले. आपलं एकदम परमनंट सोल्युशन झालं ते, म्हणून त्याच्या इकडे तिकडे आपल्याला वापरता येईल. आणि आता झालं आहे काय माहिती आहे का, <clears throat> आपल्याला जायचं आहे ट्रॉली घेऊन, जी आपली ह्याची झाडं होती ना, माळ्याची जी लाकडं होती ना ती आणायची आहेत. नाहीतर काय तिकडं वरती काय गुरंढोरं घेऊन जाणारे माणसं असतात ना, ती उचलतील लाकडं. सागाची आहेत आणि आमचे ते लय जुनी लाकडं आहेत. तर आता चुमेश आला आहे आपला, तर म्हणलं की ट्रॉली बघा आमची आहे तिथं. तर म्हणलं चल ट्रॉली लावून, म्हणलं त्यासोबत मित्र पण आहे, तर एक दोन पोरं असली ना तर बरं होतं. तर म्हणलं चल, म्हणलं जाऊया, आता निघूया. बघ ट्रायपॉडची पण गरज नाही.
ट्रायपॉड वाईड अँगल चांगला आहे त्याचा.
हो
आपलं वाईड अँगल
बाईंना कॅमेरा दाखवला, खुश झालं बाई. <laughs> अरे थांब, त्याला तार आहे आपल्याकडे.
राहू दे, हे असलं हे लावतो आता फडा फडा वाजायचं तर नाही.
बेकार थंडी आली बाबा, बेकार आवाज तुम्हाला समजला असेल, आवाज लय आपला डाऊन झालाय. आता निघूया. हे बघा, चावी तुझ्याकडे आहे ना? हां बघा ट्रॉली ह्याच्यात सगळं दिसतंय. ट्रॉली घेऊन निघालो आम्ही आता. आपल्याला अरे गाडीवर ठोकशील ए. अरे थांब, गाडी घे इकडे. बोल. ओके, निघालो आम्ही आता. मागं ट्रॉली बघा.
हळूहळू जाऊ दे. ए थांब थांब.
गाडी चालली वरती, आपण चालत चालत चालत. मला मागणं शूट करावं तर <laughs> गाडी गेला पुढं.
काय आता मग वावर
बघा, यांनी पाडल्या गाडी बंद. <laughs> आता आहेत आपला प्रॉब्लेम, तरी पण बघूया. आता रिव्हर्समध्ये टाकायची गाडी आणि रिव्हर्समधनं उठवायची.
थांबा जायला आई झोल.
थांब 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 थांब.
बसायला पाहिजे त्याला.
हां हां, काढ.
अहो, इथं काय कुठलं टरक गेलं गेर टाकून ठेवा की न्यूट्रल.
हे टाक की, त्याला काय नाही होणार, ते अटकले गाडी.
अहो, आता काय मग ते जायला जोडा लागायचा का नाही?
पळत येत ना.
पुढे टाकला 1 2 3.
हां, वर कशी काय टाकलायची?
वर टाकला, वर टाकला.
मागे घे, नंतर मागे रिव्हर्स गेली ना मग परत गाडीला लावू.
तिथला.
हां हां,
अरे लय ढकलून आहे की काय एवढं काय जड आहे तेव्हा.
ते जायची खाली.
आणि नाही जात.
आम्ही मागायचो पुढं.
हा, पाय जाते.
आता नवीन व जुने 7/12 आणि 8अ उतारे मिळवणे झाले आहे अगदी सोपे. ॲपमध्ये तुम्ही नवीन डिजिटल 7/12 आणि 8अ पाहू शकता. तसेच 1990 पासूनचे जुने रेकॉर्ड्स आणि फेरफार नोंदी इथे उपलब्ध आहेत. फक्त रेकॉर्ड्सच नाही, तर तुमच्या जमिनीचा नकाशासुद्धा आता एका क्लिकवर बघता येईल. ही सर्व माहिती तुम्ही क्षणात PDF स्वरूपात डाउनलोड आणि शेअर करू शकता. अचूक माहितीसाठी आजच डाउनलोड करा माझी भूमी ॲप.
न्यूट्रलमध्ये होईल ना. रिवर्स रिवर्स तरी टाका बरं.
हे नाही रे, फोर व्हीलर कसं काय माहिती.
अहो ते हाय असं असू दे की उगाच आता न्यूट्रल पडलं तर.
हा, मागे कुठं ढकल की.
नाही होत.
बघा जरा.
हा, ढकल ढकला ढकला ढकला.
रिवर्स टाका, रिवर्स टाका जरा. क्लिअर सोडा, क्लिअर सोडा. सरळ
हा, ढकल घे मागे.
ब्रेक सोडा.
सोडलाय की ब्रेक क्लचमध्ये गाडी.
बघा.
इकडे बघ, इकडे बघ, स्पेस दाखव. इथं इथं इकडे इकडे इकडे.
हा बरं, सरळ करा, सरळ करा, सरळ करा, सरळ.
नका लय या साईडला घेऊ. सरळ करा, सरळ करा, सरळ करा, सरळ करा. हा, जाऊ दे आता. सरळ जाऊ.
ढकला माग.
ढकलं ढकलं.
आता
ते आई घातली का ते हे ना खालच्या हे ना का कशात घेतली. गेर पडलेला नाही त्यो.
गेअर पडला. थांब.
माग माग हे थांबा थांबा थांबा. ट्रॉली माग. थांबा थांबा.
ट्रॉली घेतली मागे रिव्हर्समध्ये जरा लय अवघड आहे रे गाडी.
अहो गाल उठवलेली की सरळ येऊ दे. क्लच सोडायला लगेच दाबायचा कच्चा दिसला. सोडा ब्रेक. हो, तिकडे मागे लावायची नाही वे, ढकलून चालू केली असती. नको नको, ढकलून चालू करू, नाही जमली तर उतरलो.
नाही लावूया, डायरेक्ट जाईल.
नाही नाही, ऐका, ट्रॉली सोडूया. काहीतरी वास बघत नव्हतो वास.
आलंय बघा हे आपल्या वावरावर. मागच्या वेळेला का मी एकटा आलो ना, ते ह्याच्यात गाडीत बसलीच नाही, मग म्हणलं ट्रॉली घेऊनच येणं गरजेचं आहे. आहेत ना लाकडं?
थोडी थोडी
हं? फळ्या राहू द्या, मेन ही आहेत आपल्या
फळे करावं, फळे महत्वाचे.
फळ्या. नाही नाही, तिथं डायरेक्ट आपण वेल्डिंगने हे करून घ्यायचं खाट, त्या साईजची खाट बनवायची डायरेक्ट. तुम्ही बघा लात खोदले. हां, दे टाकून, दे टाकून. हे बी उचल
एवढं फोडले राव.
बघ की पाय बसले
शोप होतो.
बेकार. आता माझा पाय बघ की, एवढं अडकाय झाला का पाय? नको
मला.
नाही का आत्ता निघालं, मागच्याच का कसं काय निघलं नव्हतं? मागच्याच कसं काय निघलं नाही?
काय माहित आहे का नाही?
हो, येऊ का मी पण?
माती माती हे लागते त्याला.
असे असे इकडे.
बरोबर.
दगडाला काढ की. दगडाला हे होतो कसं ते काय घातले असायचं वीज. तिकडे टाक, तिकडे टाक कॅमेरा तिकडे.
सारखा तू साईडला सर रे, साईडला.
तू साईडला. आम्ही दोघांनी हे घेतले, ते भाई गेले ते घेऊन. आणि काम लय अवघड आहे एक साथ करणे. सगळं भरले आम्ही सामान. आता झालं का माहिती का, लय लोकांचा डोळा आहे आपल्या माळ्यावर. हां, त्यासाठी आता आमच्या शेतात ठेवण्यापेक्षा ना विचार करतोय घरीच ठेवावं हे. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण राहणार ना, काय आलं
प्रश्न आहे ना गाडीत आपल्या.
आहे की हलकंच आहे, हलकंच आहे. बापरे, चुम्या होता म्हणून काम झालं, नाही तर कसलं काम होते. <laughs> चुम्या काम
मागं आलेलो मी तेव्हा आमचं झालं की माळा आणायचा, तुझ्या अजून माळा विकतीस.
हवा का भरायला पाहिजे होते टायर.
टायरा फार भंगी गावात चालू.
राहू दे, मीच घेतो. तुझ्या आयला तुला समजायला झालं ते गाडीचं, परत कर पाडशील बंद. भरलं बघा सगळं मागं. मग पडणार नाही ना?
काय
हां, चाकात हवा बघ. हां, हळूहळू जायला पाहिजे.
या साईडला हाय हवा, या साईडला नाही.
पाकच गेलं खाली, रिमला टाकलंय, रिमला टाक. हां राहू दे, तेवढं चालतंय. फोर व्हीलची काही गरज नाही जास्त सध्या.
दमादमान जाऊ दे. हो. आई सवलीच की किलोभर मोगा मध गावल. लॉंग टर्न मारा. मोबाईल मध्ये गाडी तुझ्या.
हा काढतो, जाऊ दे. आलं बघा घरी.
तर नाही जाऊ दे, काढतो की. आता आपले हायरेट काढायला लागेल, कारण की टर्न बसणार नाही आतमध्ये.